बघू शकतो लग्न लागले, त्यानंतर आम्ही दोघं जण मध्ये थांबलो दोन मिनिटं. आता चाललेलं आहे, आता चालायचं ना भाऊ?
आता मी चाललेलो आहे घरी.
हां चालेल, चला मग.
चालायचं ना, चालायचं ना.
बोकड्याचा कार्यक्रम घरी इकडं ते खाल्ली घरी जाऊन बोकड्या खायचा आता आहे की
घरी जाऊन घरी जाऊन बोकड्या खायचा आता.
काय? लंके साहेब आहे, लंके साहेब एक नंबर वड करा आता. हा मग व्हिडिओ त्यांना आमचे तुम्ही. ते काय मित्रांनो बघू शकतो पेट्रोल पंप पेट्रोल घेतलेलं आहे, त्यात आपण निघालेलो आहे घरी.
आता चाललेलो आहे घरी.
आता आलेलो आहे आपण आता. त्यानंतर लग्न आलो, त्यानंतर आपण आता रानामध्ये आलो, पाणी घेतले. त्यानंतर आपलं गिन्नी गवत कापून न्यायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपलं पाईप हे रे कॉकन ते रिटर्न पाणी काढतात आपलं ठिबकला जास्त पाणी लागलं ते रिटर्न काढत असतो आपण, पण ते पाईप पण ते सगळं विहिरीमध्ये निसटून गेलेलं आहे. ते बघू शकता रात्री आपल्याला आता नाही का पाण्याकडे येते. त्यानंतर आपल्याला टोमॅटोला पाणी द्यायचं आहे. त्यानंतर विहिरीमध्ये गेलतो काल, विहिरीतून जाऊन आपला पाईप आणि ते वरती काढलं कोकण ते. आता आपल्याला पाणी घेऊन आलो आपण, विहिरीचं पाईप आपल्याला जोडून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला स्क्रू मारायचे, तेवढे स्क्रू मारून आपल्याला लगेच रात्री पाणी द्यायचे. बारा वाजून पंधरा मिनटाला लेट यायचं आहे तर रात्री, त्यामुळे आपण लवकर त्यानंतर बारा वाजता सकाळी सुद्धा होत नाही, त्यामुळे आता आपल्याला लवकर द्यायचं. दादेव मारलं मित्रांनो कबुशीमध्ये नाही का त्याला आणलं होतं आमच्या दादे त्यांच्या, त्याच्यामुळे आपण त्यानंतर चक्कर मारतो मी पाणी घेऊन येतो मला चाळ करावं लागणार आपल्याला. सोल्युशन टाकू जर न बघू शकता नंतर हे कॉक आपल्याला इथं स्क्रू मारायचे, तिथं मारायचे स्क्रू, हे इर्द पडलं होतं आणखी खोडके बघू शकता, खोडके घेऊन आता स्क्रू आपल्याला जाळ करायचं आहे.
तर बघू शकता, त्यानंतर सोल्युशन टाकलेलं आहे आपण. आता गाडी लावायची आता. पक्कड कुठे? मित्रांनो, बघू शकता, पक्कड घेतली. त्यानंतर आपण आता स्क्रू गरम करायला ठेवलेले आहेत. इकडून व्हिडिओ करू का एवढं? बघू शकता, त्यानंतर आपण आता खालून स्क्रू मारायला आहे. चालू चालूच. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर असे कष्ट करावं लागू राहिलेले आज आम्हाला. चल, चल. इथे तिथे खाली बसतात नाही व्यवस्थित, तिथे पाहिजे याच्यात. बघू शकता, त्यानंतर आपल्याला स्क्रू मारून झाले. त्यानंतर आपल्याला आता एवढं हे पाईप खोलायचं आहे. बघू शकता, तिथेच पाईप आहे आपल्याला कॉकपासून इकडं मागं सगळं खोलायचं आहे. त्यानंतर तिथं बसायचं आहे आपल्याला नेऊन. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर आपण गिन्नी गवत कापूर राहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लगेच गिन्नी गवत कापून सात वाजले म्हणलं, सात वाजले म्हणून सात वाजलेले. बघू शकता, त्यानंतर आम्ही दोघं जण आता निघालेलो आहे घरी. त्यानंतर बघू शकता, गिन्नी गवत आणि लिंबाचं पाला घेऊन चालले आपल्या शेळीला. त्यानंतर आता आम्ही दोघं जण लगेच चाललेलो आहे घरी. त्यानंतर आता घरी जाऊन चहा बी प्यावं लागणार आहे. ऐक नाही. हा.